रामकृष्ण हरी माऊली. माझ्या जय विठू माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप गोड एकनाथ महाराजांची गवळण बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण गवळण बोलूया. आधारी धरोनी वेणू बाई ग, आधारी धरोणी वेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, ए वाजविला कोणी नेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग. आधारी धरोणी वेणू बाई ग, आधारी धरोणी वेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग. प्रातकाळी तो वनमाळी, प्रातकाळी तो वनमाळी, घेऊन जातो धेनू बाई ग, घेऊन जातो धेनू बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधारी धरोणी वेणू बाई ग, आधारी धरोणी वेणू बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. उभी मी राहे वाट मी पाही, उभी मी राहे वाट मी पाही, केव्हा भेटल मम कानो बाई ग, केव्हा भेटेल मम कानो बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वाजविला कोणी नेनू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेनू बाई ग. आधारी धरोनी वेणू बाई ग, अधरी धरुनी वेणू बाई ग वाजविला कोणी नेणू बाई ग वाजविला कोणी नेणू बाई ग वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग. एका जनार्दनी वाजविला वेणू, एका जनार्दनी वाजविला वेणू, ऐकता मन झाले तल्लीन बाई ग, ऐकता मन झाले तल्लीन बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, हे वाजविला कोणी नेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग. आधारी धरोणी वेणू बाई ग, अधरी धरोणी वेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, वाजविला कोणी नेणू बाई ग, वेणू वाजविला कोणी नेणू बाई ग, कोणी नेणू बाई ग, कोणी नेणू बाई ग.
माऊली, माझी गवळण आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली.